पाहू शकता जुने जानकार संक पाटील. पाहू शकता बागळे पाटील आलेले आहेत संकचे. मडसना काम्याचा सिंगमोडका सोन्या आणि दुसरा एक दोन कोंड आहे त्यांच्याकडे. चाल मालक, कोण कोण आलाय
जोडीदार
बघायसाठी आलाय? <laughs> चला, धन्यवाद. एकदम रुबाबदार देखणी गाय आहे, मोठ्या मापाची, खाली खोंड आहे. दरवर्षी पेट्रोल पंपाच्या पाठीमागे रिंग भरवतात फिरवण्याची आणि ह्या वर्षी मार्केट कमिटीमध्ये भरवलेले, पेट्रोल पंपाला चिटकूनच आहे. पाहू शकता. कुठल्या वेळेचा खोंड आहे आप्पा? या गोळी आप्पा. आप्पा.
सोन्या.
सोन्या. कोणता सोन्या?
सरदार.
हा, सरदारचा आहे.
सरदार.
जवाहर खिल्लार मध्ये गाय आहे, पाहू शकता. गाय कोणत्या लाईनची आहे?
ही लाईन वगैरे काय माहित नाही आहे.
हा,
तो ही कर्नाटक मधूनच आणलेली आहे.
कुठून घेतलेली?
ते कानेपटी कराप्या म्हणून आहेत, त्यांच्याकडून कर्नाटक मधून इथं नांगनूर मधून घेतलेले आहे.
हा, नागनूर मधून घेतलेली.
हा,
आता किती वेळ येताला वेली?
दुसऱ्या येताला आले.
दुसऱ्या वेताला. हा, ह्याचा वडील कोणाकडे आहे या वासराचा?
ह्याचा वडील सध्या आता उमराणी यांच्याकडे आहे. उमराणी सोन्या यांच्याकडे सरदार म्हणून बैल आलेला आहे.
हा,
त्या बैलाची आता ही पैदास आहे.
म्हणजे जत उमराणी यांच्याकडे आलाय सरदार म्हणून.
हा, सरदार म्हणून आलेला आहे.
कुठल्या लाईनचा आहे तो?
लाईन लाईन काय माहित नाही
बर, ठीक आहे, ओके.
पण हाऊस म्हणून पाळतो.
दूध देते का काय? वासरू पिऊन किती देते?
पाच रुपये नाही म्हणलं तर एक तीन लिटर तर दूध देते.
दोन टायमाचं?
दोन एक टायमाचं.
एक टायमात तीन लिटर वासरू पिऊन देते.
एका टायमाला नाही म्हणलं तर एक साडेचार लिटर दूध देते.
साडेचार लिटर वासरू पिऊन देते. किती दिवसाचा खोंड आहे हा?
हा बावीस दिवसाचा कोंडा आहे.
बावीस दिवसाचा आहे, पाहू शकता.
कशा प्रकारची पैदास पडते. गाईचे खूर पाहू शकता तुम्ही,
मी म्हणाला नव्हते आलता कोल्हापूर.
एकदम मोठं माप आहे गाईचं, जबरदस्त. अशा प्रकारचं खिल्लार फक्त प्रदर्शनातच पाहायला भेटतं. आदत खोंडांची जोड पाहू शकता, अशा प्रकारचे आहेत. जबरदस्त कोसा खिल्लार आहे. कोणत्या गावचा आहे?
अम्मनगी अम्मनगीचा
अम्मनगे, तालुका
केरी, जिल्हा बेळगाव.
हुक्केरी, जिल्हा बेळगाव.
ಹೌದು.
कुठल्या वळूची पैदास आहे?
ಹಾ,
कुठल्या वळूची पैदास? आप्पा
ಅಪ್ಪ ಬೆಳಕೋಟ್ ರಾಜ.
बॅकवर्ड राजा.
ಹಾ,
मालक नाव
ಮಾಲಕ ಪ್ರದೀಪ್ ಮಗದುಮ್.
मगदुम.
ಹಾ, ಅಮ್ಮನಿಗೆ.
उरू. Mobile number
Triple eight four eight double zero three one zero.
हम्म पाहू शकता कशा प्रकारचा मजबूत खोंड आहे. ज्यांनी ज्यांनी कमेंट करून सांगितलं त्याच्याप्रमाणे आपण सर्व ठिकाणी जाऊन आलेलो आहे. चांडोलवाडी हौशा बैलाचे मालक मेटकर, विकास मेटकर यांच्या घरी आपण दुपारी व संध्याकाळी दोन वेळा गेलतो. जुनोनी ब्रेडिंग सेंटर आहे ते गेलतो, ढालगावला गेलतो, नागजला गेलतो, परंतु आपल्याला कुठलीही मुलाखत भेटली नाही, कारण की मालकांनी मुलाखत देण्यास नकार दिला. त्या ठिकाणी मुलाखत कुठलीही दिली नाही. त्याच्यामुळे कसं आहे, ज्यांनी ज्यांनी कमेंट केली ती ते म्हणतील की गेलता का नाही गेलता, परंतु सगळीकडे जाऊन आलेलो आहे. बऱ्याचशा लोकांना कसं आहे, युट्यूबर्स घरी चार चाकीने आला पाहिजे, मोठा कॅमेरा पाहिजे, ड्रोन पाहिजे, तर आम्ही मुलाखत देणार. त्याच्यामुळे कसं आहे, त्यांच्या सगळ्या इच्छा आपण काय पूर्ण करू शकत नाही. त्याच्यामुळे आपण काही त्यांची मुलाखत घेऊ शकलो नाही. त्यांनी आपल्याला मुलाखत देण्यास नकार दिला. पाहू शकता काजळी खिल्लार दोन आलेले आहेत.
सांगा सांगा, मी सांगतो तरी की
काय सांगायचं ते सांगा तुमच्या मनाने.
तुम्ही सांगा तर पुढचं, मग आम्ही सांगतो.
हा बैल कुठल्या गावचा आहे?
आंब्या गावचा आहे.
आंबेगाव. मालकाचं नाव सांगा.
परमेश्वर धर्मा गायकवाड,
राहणार आंबे, तालुका,
तालुका पंढरपूर, सोलापूर.
जिल्हा. Mobile number
शहाण्णव पंचवीस पंचवीस एक्केचाळीस. नाही, मोबाईल नंबर मामा ह्यांचा, म्हणजे मी ह्यांच्यासोबत आलोय.
बरं ठीक आहे.
हा.
हे बैलाची तरी माहिती आहे का?
बायला माहिती नाही, थांबा, मालक इकडे, मालकाला.
साहेब ते कुठल्या वळूचे पैदास म्हणायचं? कोणता मोठा बैल होता? सोन्या. कुठल्या लाईनचा होता?
कर्नाटक चॅम्पियन.
कर्नाटक चॅम्पियन होता. पाहू शकता अशा प्रकारचे खिल्लार पण आलेले आहेत. अशा प्रकारचे वेगवेगळ्या ठिकाणचे खिल्लार आहेत. नमस्कार मालक, आपलं नाव पत्ता सांगा.
नमस्कार नमस्कार.
पाहू शकता जुने जाणकार वळू मालक आहेत. आपण जनवाडे येथे गेलतो आणि यांच्याकडचा चांगला वळू एक आपले सभ सभापती कदम म्हणून बावधानला नेलेला आहे.
हा, जनवाडो. फोटो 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 आहे की?
बावधान बगाडासाठी नेलता. खूप सुंदर वळू दिलेला आहे यांनी. मालक नाव सांगा.
मल्लय्या मुरुगय्या मठपती,
गाव, तालुक.
जनवाड, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव.
आज काय घेऊन आलाय? काय आणलं प्रदर्शनला?
दर्शन हा ना.
पाहायला आलाय?
हा, बैला या नाही आला.
बैल नाही आणले, प्रदर्शन पाहायला आणले.
हाँ हाँ, प्रदर्शन देखने वो.
छान असते का प्रदर्शन? कशा प्रकारचे जनावर येतात तिथं खिल्लार?
खिलार है वो चार तीन बजे का चाला हुआ वो.
तीन वाजता चालू होईल.
हाँ
खिल्लार छान येतंय का?
हाँ, चला आला वो, आता वो.
चाल ओके.
दूसरा दूसरा.
हा हा चालतंय, ओके, धन्यवाद. कोणत्या गावचं काजळी खिल्लार?
उपळाई बुद्रुक.
हम्म
उपळाई बुद्रुक,
तालुका
तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
कुठल्या लाईनचा आहे ह्याचा वडील वगैरे
वडील ह्याचा अं, मल्हारी हाके, हाकेपाशी राजा राजा होता, त्या राजा बैलाच्या पोटची पैदास आहे.
असं का?
हा.
आता किती झालं वय?
वय पंचवीस महिने.
पंचवीस महिन्या. दात लावलाय का?
हा, नाही, आदत आहे, आदत गटात आहे आज.
नाही, आदत गटात आहे.
हा.
मालकांचं नाव सांगा.
नितीन जालिंदर शिंदे.
Mobile number.
शहाण्णव तेवीस तेवीस चौतीस झिरो नऊ.
हम्म प्रदर्शनला वळूसाठी सांभाळलाय खास का घरच्या गायचा आहे का मोठा घेतला?
वळूसाठी सांभाळायला. नाही, घरच्या गायचा आहे.
घरच्या गायचा.
हा, घरच्या गायचा.
गाय भरवली होती.
हा, गाय बरोबर.
पाहू शकता प्युअर काजळी खिल्लार आहे. अशा प्रकारचे सुंदर देखणे खिल्लार पाहायला भेटतात प्रदर्शन मध्ये. एक कालवड आहे पाहू शकता. या मुलांना काय माहिती सांगता येईना वळूची, यांना कुठलीच माहिती नाही, फक्त थांबले ते, त्याच्यामुळं मोठं माणूस नाही तिथं आता. नमस्कार. पाहू शकता जुने जाणकार आणि महाराष्ट्र कर्नाटक मध्ये नामांकित वळूचे मालक मालक, नाव सांगा आपलं.
आमच्या नाव देवेंद्र शौर्यप्पा वडेर.
गाव?
गाव माडसनाळ, तालुक जिल्हा Vijapur.
तालुका, जिल्हा Vijapur. Mobile number?
Nine one nine one four double eight zero eight four three two.
हा. हम्म. पाहू शकता, मडसना काम्याचे मालक आहेत आणि ह्या प्रदर्शनामध्ये कमीत कमी पन्नास तरी खोंड ह्यां- ह्यांच्या वळूची येत असतात इथं आणि नामांकित वळू मालक फक्त प्रदर्शनाला आणलाय, काय घेऊन आला?
नाही नाही, प्रदर्शन बघायला आला.
फक्त पाहायला आले. धन्यवाद मालक.
हा, नमस्कार.
हो. पाहू शकता, जे जुने जाणकार वळू मालक आहेत ते फक्त प्रदर्शन पाहायला आलेत. नवीन लोकांना संधी देण्यासाठी, नवीन वळू मालकांना किंवा खिल्लार पालकांना संधी मिळावी याच्यासाठी जुने जाणकार वळू मालक स्वतःचे वळू आणत नाहीत. जे नवीन वळू मालक आहेत किंवा जे वळू नवीन आहेत किंवा ह्या भागातले आहेत त्यांना संधी मिळावी म्हणून ते फक्त पाहण्यासाठी येतात. कुठलाही हस्तक्षेप न करता ते आपल्या आवडी जपत असतात. पाहू शकता, याच्यासाठी आवर्जून प्रदर्शनाला भेट देत चला आणि तुम्हाला कोणत्या कोणत्या वळू मालकांच्या किंवा गायगोटा मालकांच्या मुलाखती आवडतील ते सांगा. आपण आवर्जून त्यांच्या मुलाखती घेऊ. धन्यवाद.